तर वाशिममधनं महत्त्वाची बातमी आहे. वाशिम जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध विक्रीसाठी वाशिममध्ये शासकीय शीतकरण दूध संकलन केंद्र आहे. जिल्ह्यातील अनेक शेतकरी, युवक जोडधंदा आणि हक्काचा रोजगार म्हणून दूध उत्पादनाकडे मोठ्या प्रमाणात वळलेत. मात्र हे दूध शीतकरण संकलन केंद्र मागील अनेक वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे प्रचंड दुरवस्था झालेली या शीतकेंद्राची पाहायला मिळते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
वाशिम जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दूध विक्रीसाठी वाशिममध्ये दूध शीतकरण संकलन केंद्र आहे. मात्र हे संकलन केंद्र मागील अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे हेच ते दूध शीतकरण केंद्र आहे. सध्या स्थितीत या दूध शीतकरण केंद्राची प्रचंड दुरवस्था झालेली आहे. या शीतकरण केंद्राच्या खिडक्या, दरवाजा मोडकळीस आलेल्या आहेत. या शीतकरण केंद्रात प्रचंड प्रमाणात झाडे झुडपे वाढलेली आहेत. मात्र याकडे प्रशासनासह लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष होत आहे. वाशिम जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाकडून दरवर्षी शेतकऱ्यांना दुधाळ जनावरांचे वाटप करण्यात येत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील मागील काही दिवसांपासून अनेक शेतकरी जे आहेत ते या जोडधंद्याकडे, दूध उत्पादकाकडे मोठ्या प्रमाणात हक्काचा रोजगार म्हणून वळले आहेत. मात्र जिल्ह्यातील शासकीय शीतकरण केंद्र हे बंद अवस्थेत असल्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना नाई नाईलाजास्तव खाजगीमध्ये दूध विक्री करावी लागत आहे. आधीच मागासलेला जिल्हा म्हणून वाशिम जिल्ह्याची ओळख आहे. वाशिम जिल्ह्यात औद्योगिक वसाहती केवळ नावापुरत्या शिल्लक असल्यामुळे रोजगाराचा प्रश्न देखील गंभीर आहे. त्यामुळे दूध शीतकरण केंद्र लवकरात लवकर सुरू करून द्यावं अशी मागणी जी आहे वाशिम जिल्ह्यातील पशुपालकाकडून केली जात आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.